नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आम्ही पण बिलकुल मजेत आहेत. आम्हाला एवढं सध्या टेन्शन नाही आहे. असं आम्ही ऊस तोडायला तरी आम्हाला काही टेन्शन नाही. एकदम हसत खेळत आम्ही काम करायलो. आणि बघू शकताय किती अडचणीत ऊस आहे हा, तरी बी एवढ्या अडचणीत घुसून माणसं ऊस तोडायला लागलेत. आणि हे बघा, हे बिनकामी माणसं इथं बसलेत. <laughs> तर चला, आता कामाला सुरुवात करते. जास्त बोलायला टाइम नाही मला. बघा भावांनो आणि बहिणींनो, हरभऱ्याची भाजी कसली भारी आली. कुणा कुणाला आवडती कमेंट करा, नक्की कळवा. हे बघा पाय कसे झाले, छान छान छान, म्हणजे बेकार झाले. आई ग, लय हात दुखतोय. बघा, आम्ही काढलंय सरपण स्वयंपाकाला. पात महाग राहिली असून माझी. रिया या, रिया बबल्या या, रिया.
आलेले आहेत गेले वर्षी.
तर मित्रांनो, हे बघा, एवढा दाट ऊस आहे आणि फार भीती पण वाटते ऊसात जायची. आणि माझा अवतार कसा झालाय बघा. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता, खूप वेळातला वेळ काढून व्हिडिओ बनवते आता. आणि असा विषय झाला आहे की ज्या माणसाला व्हिडिओ आवडत नाहीत आणि जे लोक सपोर्ट करत नाही व्हिडिओ बनवाय, त्यांच्यासोबतच मी काम करते. आणि प्रश्न नाते गोते आहेत, त्यामुळं काहीच बोलता येत नाही. आणि आमच्या इथं जास्त कोणाला व्हिडिओचं काही आवड नाही, त्यामुळं अवघड आहे सगळं. तर तुम्ही मला ज्या काही वकट्या चिकट्या टॉपिकवर मी बोलत होते तेव्हा खूप सपोर्ट केला, पण आता तुम्हाला मी चांगलं काहीतरी दाखवते तरी बी तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही का? 11,000 सबस्क्रायबर आहेत, काय चुकीचं दाखवायला लागले? आणि काही काही लोक मला म्हणतात तंबाखू खाते, असं का बोलताय तुम्ही? कधी दिसलं मी तो तंबाखू खाल्ल्यालं? हे बघा, असली काही मला व्यसन नाही आहे, एवढी काय गेलेली नाही आहे की मी तंबाखू वगैरे खात असेल. ऊसतोडीचं काम करायला आले मी, हे मला बिलकुल शोभत नाही आणि पटत पण नाही, तरी पण करायले, कारण मजबुरी आहे. कुणी काय कुणाला देत नाही आणून, अगर काय नाही, आपलं आपल्या कष्टानं कमवावं लागते आणि खावं लागते. आणि ही सगळं त्या माझ्या नवऱ्यामुळं माझ्यावर वेळ आली आणि त्यानं माझ्या लेकरांना पण काही पोटगीत हक्क दिला नाही, प्रॉपर्टीत हक्क दिला नाही. आता माझं पोरगं बघून घेईन मोठं झालं, तोपर्यंत मी शांतच आहे. तोपर्यंत काम कष्ट करून लेकरांचं शिक्षण पाणी पूर्ण करणार आहे. जातील दिवस निघून, हे पण दिवस राहायचे नाहीत मित्रांनो. आणि हा शिवार जिथं आम्ही आलो तिथं सगळे ऊस आहेत, बघू शकताय. इकडं पण छोटा छोटा ऊसच आहे. आणि हे काम म्हणजे कुणाचं बी नाही, लय नीच काम आहे हे सगळ्यात, तरी पण मी करते, म्हणजे प्रयत्न चांगले करते, बाकी काही नाही.
तर पूर्ण व्हिडिओ माझा कंटिन्यू करा. हॅलो, हाय. आता बघू शकताय, आम्ही चाललो पसारा आणायला. आता दुसरीकडे टोळी ट्रान्सफर करायची आहे. कसं काय काळा भंगार कलर झालाय बघा. सकाळी कसा होता ना आता कसा. तरी शर्ट काढून आले हो, लय गरमी व्हायली होती म्हणून. आणि कंटिन्यू गावाकडे साडी असायची ना, आता कंटिन्यू ड्रेस घालायला इकडं, कारण शरीर लय खराब होते. लय दम येतोय मला. ट्रॅक्टर येतोय महागून. म्हणलं थोडा मोबाईल चार्जिंग करावा. आता जिकडं चाललो तिकडं तर लाईट बी नाही. केसाची तर पुरी वाट लागायली उसानं. तर काय सांगायचे तुम्हाला, मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायचं एवढं अवघड झालं आहे की बस विचारूच नका. त्याच्यामुळे जास्त माझे आणि वेळ पण भेटत नाही आहे भरपूर. संघर्ष हेच जीवन आहे आणि हे सगळं मी माझ्या मुलांकरता करते. पैसे जमा करून ठेवायचे त्यांच्या शिक्षणासाठी. माझं काय, यूट्यूबवर डिपेंड राहून काही उपयोग नाही आहे. इंस्टाग्राम व्हायरल झालं आहे पण यूट्यूब होईना, एवढी फुटक्या नशिबाची आहे मी. आता आम्ही आलो टोळीवर, बघू शकताय दळणं बिळणं करायचं चालू आहेत आणि लवकरच आलाव आता. <laughs> आज आमचा लई लॉस झालाय. मग व्हिडिओ काढला होता मी की आम्हाला म्हणजे इथून जायचंय म्हणून, पण थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्ही इथंच थांबलो. काय झालं? हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी बिलकुल मजेत नाही, कारण मी माझ्या परिस्थितीवर अवलंबून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. पण काही लोकांना माझं काहीच काहीच बघवत नाही, काहीच. नातेवाईक, पाहुणे रावळे मला एवढं नावं ठेवतायत, एवढं नावं ठेवतायत, काही बोलतात माझ्याबद्दल. मला काय हे लोक आणून देतात का? काय गरज आहे मला एवढं बोलायची ह्यांची? का देवानं माझ्यावर एवढी वाईट वेळ आणली? माझ्या आईवडिलाची काही चूक नाही हो. दुनिया एवढी वाईट आहे ना की त्यांना कोणी काही चांगलं करायला ना अजिबात भोगवत नाही. माझ्या जवळचे, मी जिथं राहते ते लोक, आसपासचे लोक, मी व्हिडिओ बनवते म्हणून त्यांना एवढं खटकतात गोष्टी. ह्यांना काय करायचं आहे? मला 10 रुपये भेटतील ह्या आशेनं मी व्हिडिओ बनवते. माझ्यामध्ये कला आहे म्हणून बनवते. का कुणाला उगं विनाकारण नावं ठेवायची?
मी आले त्यांच्यासोबत, पण मला एक व्हिडिओ सध्या बनवाय भेटणार झालं. का तर त्यांना आवडत नाही, तरी बी मी कसंच बनवते. त्यांचं सोडा, पण माझ्या आईच्या मावशीच्या सुना, त्यांच्याबद्दल बोलायचं आहे मला. त्यांच्या तर घरी मी आयुष्यात कधी गेले नाहीत, काळ्यात का गोऱ्या बघितल्या बी नाही. पण मला माझ्या मामापशी माम्यापशी शेण खात्यात, अशी नाचती, अशी व्हिडिओ काढते. का गं बाई, तुझ्या घरी मागा येईल का? देलीस का गेलीस मला तू? हां, कशामुळं बोलतीस गं तू मला? काय संबंध आहे मला नावं ठेवायचा? तुमच्या घरी मला कोरभर कुटका द्या म्हणून आले. सुर्णवाडी तुमचं गाव, काळ का गोरं जन्मापासून मी अजून बघितलं बी नाही. माझ्याच माम्याला मामाला भडकावून देतेत, नावं ठेवतेत, चांगल्या लोकांच्या मनात विष कालवतात तुम्ही लोक. काय करायचे तुम्हाला? काय करायचे? माझ्या नशिबाला आले ना मी बनवायले, माझ्या लेकरांना एक आधार होईल म्हणून मी व्हिडिओ बनवायले, तेवढं माझे टॅलेंट आहे ना. तुमची लायकी बी नाही आहे नावं ठेवायची नाही, माझी व्हिडिओ बघायची सध्या लायकी नाही आहे, सांगते मी तुम्हाला. आणि जर नसेल आवडत ना तर काय गरज आहे बघायची? डोळे बंद करा आणि बघू नका व्हिडिओ. पण मला एवढे नावं ठेवायची काहीच गरज नाही. एक तर माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली, मी त्या परिस्थितीला कसं कसं तोंड दिले माझ्या माझ्या जीवाला माहिती. आज माझे किती हाल आहेत. माझे लेकरं एकीकडं, मी एकीकडं. आणि ऊस तोडीचं काम म्हणजे रात्री बेरात्री उठणं, एवढं हार्ड काम. नुसतं माझ्या डोक्याची आग पडली मरणाची, एवढं.